उपासाची भाजी करायची. दोन बटाटे शिजवून घेतलेत. गॅसवर कढई ठेवायचे, तेल टाकायचे दोन चमचे अंदाज, जिरे टाकायचे. जिरे चांगले तडतडले की बटाटे कट करून घ्यायचे. थोडंसं लाल तिखट टाकायचे, जास्त टाकायचं नाही तर तेला खाट उडते बरं. पाणी टाकायचे, उकळी आले की चांगलं बटाटे टाकायचे, पुन्हा हलवून घ्यायचे. मीठ टाकायचे, सेंदूर मीठ आहे. दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचे. शेंगदाण्याचं कूट टाकायचे, मिक्स करून घ्यायचे. भाजी तयार आहे. भगर भगरीचं पीठ आणि साबुदाण्याचं पीठ घ्यायचे, मीठ मिक्स करून घ्यायचे. थोडंसं पाणी टाकून तिंबून घ्यायचे, असं जोर लावून थोडंसं. भगरीचं पीठ होतं ना ते घरी थोडंसं मिक्सरला फिरून घेतलं होतं एक वाटी भगर, आणि साबुदाणा थोडंसं गॅसवर भाजून मिक्सरला फिरून घेतलं होतं. दोन्ही भगर एक वाटी आणि साबुदाणा अर्धी वाटी असं घेतलं होतं प्रमाण. थापून घ्यायचे भाकरी. साईडला साईडला तापायचे. तवा तापला की भाकरी टाकायचे तव्यावर, पाणी लावून घ्यायचे, सगळीकडे लावायचे पूर्ण. भाकर पलटून घ्यायचे. फुगली भाकर आपली. मस्त उपासाची थाळी तयार आहे. त्याच्यात उपासाची भाकरी, बटाट्याची भाजी, साबुदाणा, रताळे, शेंगदाणे.